शाखा घटक दोनचे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, ए पी I माळी आणि त्यांच्या टीमनं ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. एक तन्वीर अहमद अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून पंधरा किलो दोनशे चौऱ्याण्णव ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर दोन चारचाकी वाहने, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून माननीय न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या दोन्ही आरोपींवर पूर्वी एन डी पी एस अन्वये तन्वीर अहमदवर तीन गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाईवर चार गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक हे सदरचा एम डी मेफेड्रॉन अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, त्याचबरोबर हा अंमली पदार्थ कुठे बनवला, त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती, या पूर्ण अंमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण इसम आरोपी समाविष्ट आहेत, या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करीत आहोत.
सर, अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये आंतरराज्य इतर राज्यामधील देखील काही आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत. ही आंतरराज्य एक टोळी असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले आहे.
तर चार चाकी गाडी आहे, त्यामध्ये लोगो वापरला गेला नाही महानगरपालिकेच्या नगरसेवकांचा, त्या अनुषंगाने काय तपास सुरू आहे?
हां, त्या अनुषंगाने जे गाडीचे मालक कोण आहेत किंवा गाडी कुणाच्या नावावर आहे, त्याच्यावर काय स्टिकर आहे, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे.
काय राजकीय कनेक्शन आहे असं अं, काय निष्पन्न झालं का?
त्या गोष्टी सर्व तपासामध्ये समोर येतील. सध्या तपास सुरू आहे.
सर, आरोपींचं बॅकग्राऊंड काय, मूळचे आरोपी कुठले आहेत आणि ह्याच्या आधी देखील त्यांनी असे प्रकार केलेले का?
तन्वीर अहमद हा राहणारा मुंब्रा ठाण्याचा आहे. महेश देसाई हा राहणारा विठ्ठलवाडी उल्हासनगर येथील आहे. त्याचं मूळ गाव जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. या दोन्ही आरोपींवर एन डी पी एस अंतर्गत पूर्वी गुन्हे दाखल आहेत. एका आरोपीवर तीन गुन्हे दाखल आहेत, दुसऱ्या आरोपीवर चार गुन्हे दाखल आहेत.
सर, एवढ्या मोठ्या प्रमाणात जे आहे एम डीचा साठा या ठिकाणी यांच्याकडनं जप्त केला आहे. नेमकं यामध्ये कुठलं मोठ्या प्रमाणात रॅकेट आहे का किंवा यांच्या पाठीशी अजून कुठल्या मोठ्या माफियाला याचा हात आहे का, याबद्दल काही माहिती मिळेल?
त्या अनुषंगाने गुन्हे शाखा सदरचा एम डी पदार्थ कुठे बनवला, त्याचबरोबर या एकूण ड्रग सिंडिकेटमध्ये कोण पेडलर सामील आहेत, त्याच्यानंतर तो कुठे खरेदी आणि विक्री करणार होते, त्या अनुषंगाने आम्ही अजून कोण आरोपी निष्पन्न होतात का त्या अनुषंगाने देखील तपास करत आहे.
सर, मुंब्रा भागामध्ये अनेक वेळा एम डीचे जे आहेत सेवन करणारे देखील आढळले जातात, त्यांना देखील पकडलं जातं आणि आरोपी मुंब्र्यातनंच पकडला गेला आहे.
त्या अनुषंगाने
काय त्याबद्दल काय मुंब्र्याचं कनेक्शन कसं?
तन्वीर अहमद अन्सारी हा जो राहणारा आरोपी आहे हा मूळ मुंब्र्याचा आहे, ठाणे जिल्ह्यामधला.
त्याच्या संपर्कामध्ये किंवा त्याच्या सहकार्यामध्ये अजून कुठे ड्रग वितरण झालेलं आहे का, ड्रगची खरेदी विक्री झालेलं आहे का, त्याच्या संपर्कात कोण आरोपी आहेत, कोण इसम आहेत, त्याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहे.
सर, हे ड्रग्ज जे गाडीतनं घेऊन जायचे, ह्यासाठी गाडीमध्ये काही विशेष कप्पा बनवलेला होता की कशामध्ये हे ड्रग्ज होते? पोलिसांना कसे निष्पन्न झाले ड्रग्ज की वरच ठेवलेले होते? आणि ह्यामध्ये फक्त दोन गाड्यांमध्ये दोनच ड्रायव्हर होते की अजून काही व्यक्ती होते ह्यासोबत?
त्या अनुषंगानं पोलीस शिपाई अमोल इंगळे आणि प्रशांत राणे यांना खबर मिळालेली होती की दोन गाड्यांमध्ये एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी भिवंडीमध्ये येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही सापळा कारवाई आयोजित केली. मी सांगितल्याप्रमाणे ते ती वाहनं कोणाच्या मालकीची आहे, ते वाहनावर स्टिकर जे लावलेलं आहे त्याचा कुठलं काय कोणाशी संबंध आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत. ठीक आहे.
एक मिनिट फक्त आम्हाला हिंदी जागा जागा देऊ.
हिंदीवाले
हे थांब रे, हे हिंदीवाले जरा एक मिनिट. हे
त्यांना होते ना.
दोन कॅमेरे घे पुढे, आपले कॅमेरे घे जरा.
अरे हो ना, मग कॅमेरा येऊ दे ना.
ताई, तुमचं झालं ना? एक मिनिट जागा.
झालं तुझं लाईव्ह?
हे प्रवीण ये ना पुढे. झालं तुमचं?
ए गण्या, वायरवाला आहे, वायरवाला.
नाही, मराठी घेऊ दे हॅलो.
वायरवाला.
हां. चालू चालू झालं. मागणी बीएमडब्ल्यू गाडी पकडलेली आहे. काय नेमकं प्रकरण आहे? किती किलो एमडी पकडलेला आहे आणि त्याचे मार्केट किती बाजार?
हो. कॅमेरामध्ये मराठीमध्ये करतायत.
सगळं लाईव्ह.
हिंदी देऊ ना पहिला.
नाही, मराठी
लाईव्ह लाईव्ह.
लाईव्ह चालू होतं.
सर, कशा प्रकारे कारवाई करण्यात आली आहे गुन्हे शाखेच्या टीमने आणि या अगोदर देखील अशा प्रकारची अनेक कारवाई करण्यात आली आहे.
कितीचा मुद्दा?
गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना खबर मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने घटक दोनचे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, ए पी I माळी आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या पर पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. यामध्ये तारिक अनवर अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार विठ्ठलवाडी उल्हासनगर अशा दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून एकूण पंधरा किलोचा एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर दोन चारचाकी वाहने, मोबाईल, रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरच्या अटक आरोपींना मान्य न्यायालयाने दिनांक तेरापर्यंत उद्यापर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या आरोपींवर पूर्वी त तन्वीर अहमद अन्सारीवर तीन गुन्हे दाखल आहेत एन डी पी एस कायद्यान्वये आणि महेश देसाईवर एकूण चार गुन्हे दाखल आहेत. यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. यापूर्वी देखील हे दोन्ही आरोपी हे ड्रग पेडलिंग किंवा ड्रगच्या खरेदी विक्री वितरणामध्ये सामील असण्याचं पूर्वीच्या गुन्ह्यावरून दिसून येतं. त्याचबरोबर ह्या आरोपींनी सदरचा एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, तो कुठे बनवला, कुठे तयार केला, कुणाला वितरित करणार होते, कुणाला विक्री करणार होते, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
साहेब, जी बी एम डब्ल्यू गाडी सापडलेली आहे त्या गाडीबद्दल काय सांगाल? ती गाडी कोणाची आहे, कोणाच्या नावावर आहे आणि त्यावरती ठाणे महानगरपालिकेचा लोगो देखील आहे.
दोन चारचाकी वाहनं जप्त करण्यात आले आलेली आहेत. एक डिझायर आहे आणि एक बी एम डब्ल्यू कंपनीची गाडी आहे. ती गाडीचे मालक कोण आहेत, त्याचबरोबर ती गाडी त्या मालकाने कोणाला दिली होती किंवा त्याचे चालक आणि या अनुषंगानं आम्ही अधिक माहिती घेत आहोत.
या हे दोन्ही एक एक जण होतो उल्हासनगरला, मूळचा आजरा कोल्हापूरचा आहे, तर दुसरा मुंबईतील रहिवासी आहे. यांचे राजकीय कनेक्शन देखील असं बोललं जातं, कारण का ज्या पद्धतीने यांचा वावर होता आणि ज्या पद्धतीने यांच्यावर केसेस आहेत याच्यामध्ये काही राजकीय कनेक्शन समोर येतं.
प्राथमिक तपासामध्ये या आरोपींची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे. त्यांच्यावर अंमली पदार्थ कायद्यान्वये पूर्वी गुन्हे दाखल आहेत. या आरोपींच्या संपर्कात कोण होतं किंवा या आरोपींच्या अजून सहकार्याला कोण आरोपी होते का, इतर कोण ड्रग पेडलर होते का किंवा त्यांचा कोणाशी संबंध आहे, या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
साहेब, जे एम डी पदार्थ आपण पकड पकडलेले त्याची क्वालिटी इतर एम डी पदार्थापेक्षा हायर क्वालिटीचे असं असं कळतं आणि यांनी हे जे ड्रग्स आणलेलं आहे याच्या मागे एक इंटरनॅशनल लिंक असं देखील म्हणतात.
सध्या प्राथमिक तपासामध्ये सदरच्या आरोपींनी हा मुद्देमाल इतर राज्यामधून आणल्याचं निष्पन्न झालं आहे. याच्यामध्ये आंतरराज्य टोळी असण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा त्या आंतरराज्य टोळी असल्याचं निदर्शनास येत आहे.
बोला बोला काय.
आंतरराज्य टोळे असल्याचं सध्या निदर्शनास येत आहे, दिसून येत आहे. त्या अनुषंगानं आमच्या गुन्हे शाखेच्या टीम ह्या विविध राज्यामध्ये तपासकामी गेलेले आहेत आणि सदरचा जो एम डी मेफेड्रॉन अंमली पदार्थ बनवणारा कारखाना असेल किंवा तो कुठं बनवला, अजून कोण इतर राज्यातले ड्रग्ज स्मगलिंग करणारे, ड्रग्ज पेडलिंग करणारे, वितरण करणारे कोण आरोपी सामील आहेत का, त्या अनुषंगाने आमच्या टीम त्याचा शोध घेत आहे.
त्यावेळेस एक आरोपी आहे महेश देसाई म्हणून, त्याच्यावरती एम सी ओ सी अंतर्गत कारवाई झाली होती. ती काय नेमकी कारवाई होती आणि इतका सराईत गुन्हेगार हा अशा पद्धतीनं अंमली पदार्थांची तस्करी करतो?
महेश देसाई हा सध्या राहतो विठ्ठलवाडी उल्हासनगर या ठिकाणी. या या हा मूळ राहणारा आरोपी हा कोल्हापूर जिल्ह्यामधील आहे. त्याच्यावर पूर्वी काही बॉडी ऑफेन्स आहेत, त्याच्या त्याबरोबर एम सी ओ सीची कारवाई देखील त्याच्यावर झालेली आहे मोका अंतर्गत आणि एन डी पी एस अंमली पदार्थ विरोधी कायद्याने त्याच्यावर देखील गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक माहिती घेत आहोत तपासामध्ये की एम सी ओ सीची कारवाई असेल त्याच्यामध्ये त्याचे कोण साथीदार होते किंवा एन डी पी एसच्या गुन्ह्यामध्ये त्याचे कोण साथीदार होते, या गुन्ह्यामध्ये त्या त्याच्या पूर्वीच्या साथीदारांचा काय संबंध आहे किंवा या गुन्ह्यामध्ये त्याचे पूर्वीचे साथीदार आरोपी सामील आहेत का, त्या अनुषंगाने देखील आमच्या टीम त्या विविध राज्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पुढील तपासकामे केलेले आहेत. त्याची अधिक माहिती नजीकच्या तपासामध्ये आपल्याला मिळून जाईल.
तर आपणच माहिती दिली प्रेस नोटमध्ये आणि आता की त्यांच्यावरती आधीच एन डी पी एसचे गुन्हे दाखल आहेत. असं असून सुद्धा हे आरोपी पुन्हा पुन्हा अशा पद्धतीचे गुन्हे करत आहेत. त्यांना आळा बसा आळा बसावा म्हणून काही विशेष याच्यामध्ये कारवाई केली जाणार?
मान्य पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये आम्ही विशेष मोहीम घेऊन सर्वच गुन्हे शाखेचे युनिट्स असतील किंवा पोलीस स्टेशन असतील ते सर्वच जण आम्ही अंमली पदार्थ कायद्याविरोधी कायद्यान्वये अधिकाधिक आम्ही जे पजेशन असतील किंवा कन्झम्पशनचे गुन्हे दाखल करत आहे, छापा कारवाई करत आहे, अधिक मुद्देमाल जप्त करत आहे. त्याचबरोबर सदर गुन्ह्यांना आळा बसावा, अधिक परिणामकारक अशी प्रतिबंधात्मक कारवाई त्यांच्यावर व्हावी म्हणून नीट एन डी पी एस कायद्यान्वये देखील आम्ही प्रस्ताव सादर करून पुढील कारवाई करणार आहोत.
सर, बीएमडब्ल्यूच्या मागे ठाणे महानगरपालिकेचा बोधचिन्ह असा सिम्बॉल आहे.
सर, शेवटचा एक प्रश्न.
काय वाटतं, राजकीय कोणाची ही गाडी आहे का?
हा
त्यामागे का निष्पन्न झालंय का?
ठाणे महानगरपालिकेमध्ये हा काय कर्मचारी कामाला वगैरे आहे का?
आणि ही गाडी जी आहे ते ते भाड्याने घेतली का स्वतःच्या त्यांच्या गाड्या आहेत?
सदरच्या गाडीचे मालक कोण आहेत, त्याचबरोबर ती गाडी या गुन्ह्यामध्ये वापरलेली आहे, ती गाडी गुन्ह्यामध्ये जप्त आहे, या आरोपींचा आणि गाडी मालकाचा किंवा गाडी चालकाचा काही संबंध आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी जे आहे स्विगी डिलिव्हरी बॉयला सुद्धा अशाच प्रकारच्या ड्रग तस्करीमध्ये जे आहे ते प्रकरण समोर आलं होतं. कुठेतरी अशा प्रकारे हे मोठं रॅकेट स्विगी डिलिव्हरी बॉय, जे डिलिव्हरी बॉय असेल त्यांच्या माध्यमातून चालवण्याचा प्रयत्न सुरू आहे का शहरात किंवा जिल्ह्यामध्ये?
मागील काही गुन्हा एन डी पी एसच्या कारवाईमध्ये आपल्याला स्विगी किंवा ऑनलाईन डिलिव्हरी ॲपमध्ये काम करणारे किंवा ऑनलाईन डिलिव्हरीच्या सर्व्हिसमध्ये काम करणारे काही इसम आरोपी मिळून आले, ज्यांनी त्यांची आयडेंटिटी ही डिलिव्हरी बॉय म्हणून वापरली किंवा त्यांचे काही युनिफॉर्म वापरले आणि त्या माध्यमातून त्यांनी ड्रग पेडलिंग किंवा ड्रग्जचं अंमली पदार्थांचं वितरण केल्याचं किंवा विक्री केल्याचं समोर आलेलं आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही त्या मागील गुन्ह्यामध्ये आणि या गुन्ह्यामध्ये देखील अधिक तपास
पण हे काही ह्यांच्या दोघांचं काही कनेक्शन असू शकतं ह्या आताच्या ड्रग्सच्या ह्याच्यामध्ये? म्हणजे हे ड्रग्स त्यांच्या माध्यमातून तरी पुढे पोहोचवले जातात असं काही वाटतं का तपासामध्ये?
नाही, आतापर्यंतच्या तपासामध्ये तसं काही निष्पन्न झालेलं नाही, परंतु अधिक तपास आम्ही करत.